एकात्मिक बालविकास विभाग नाशिक सेविका आणि मदतनीस भरती जाहिरात आले. या जाहिरातद्वारे आपल्याला कोणत्या तालुक्यामध्ये किती जागा आहेत आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख काय असेल आणि ॲप्लिकेशन सबमिट केल्यानंतर फायनल मेरिट लिस्ट कोणत्या तारखेला लागणार आहेत आणि नियम व अटी शर्ती काय असेल हे सर्व सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा तेव्हाच तुम्हाला या ठिकाणी समजेल. आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सेविका आणि मदतनीस भरती हे एकूण जागा किती असेल आणि कोणकोणते कागदपत्रे, अर्ज करण्याची शेवटची तारीख काय असेल, अंगणवाडी सेविका मदतनीस भरती सुरू झाले आहेत. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. तर बघा, बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी नाश नागरी नाशिक जिल्हा, हे नाशिक जिल्ह्याचं जाहिरात आहे. नागरी प्रकल्पातील अंगणवाडी सेविका मदतनीस रिक्त पदे भरती जाहिरात आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी नाशिक जिल्हा यांच्या अधीनस्थ अधीनस्थ अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची रिक्त पदे भरती करण्यासाठी अनुक्रमे कळवण, इगतपुरी, सिन्नर, देवळा, चांदवड, सुरगाणा, निफाड, दिंडोरी येथील नगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत क्षेत्र असल्या असलेल्या त्या शहरातील नागरी प्रकल्पातील अंग अंगणवाडी केंद्रातील जाहिरातामध्ये नमूद रिक्त पदावर एकत्रित मानधनी तत्वावर निवडीसाठी सरळ नियुक्तीने बाय नॉ बाय नॉमिनेशन्स बनण्यासाठी रिक्त पद असलेल्या शहरातील स्थानिक रहिवासी असलेल्या पात्र महिला उमेदवाराकडून खालील अटी व शर्तीनुसार विहित नमुन्यात अर्ज मागवण्यात येत आहेत. रिक्त पदाची माहिती. आता अर्ज नमुना कसं असेल आणि तेही अर्ज कसे भरायचं तेही मी तुम्हाला शेवटी अर्ज भरून दाखवणार आहे. तर व्हिडिओला पूर्ण व्हिडिओ पूर्ण पहा तेव्हाच तुम्हाला समजेल. आणि ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करायचं असेल आणि जाहिर जाहिरात डाउनलोड करायचं असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही ॲप्लिकेशनसुद्धा डाउनलोड करू शकतात. आता हे सर्व आपण डिटेलमध्ये आता नियम अटी भरपूर व्हिडिओ मी या चॅनलवरती अपलोड करून ठेवले. अंगणवाडीचं कोणते नियम असते, परीक्षा कशी असते आणि कोणकोणत्या ठिकाणी भरती आहेत ते सुद्धा आपण पाहिलं तर या टेबलमध्ये नगरपालिका, महानगरपालिका, अंगणवाडी या केंद्राचे ठिकाण, रिक्त पदाची संख्या बघा. सिन्नर, चांदवड, दिंडोरी, कळवण, सुरगाणा, इगतपुरी, देवळा, निफाड या ठिकाणी सेविका पद आणि मदतनीस पद हे भरले जात आहेत. तर बघा, निफाडमध्ये राज राजवाडा, पाण्याची टाकी एक, अहिल्यानगर, रामनगर, निफाड आठ, बेगर वस्ती गाव रोड.
या ठिकाणी एकूण मदतनीस जागा पाच आहेत आणि बाकी ठिकाणी सुरगाणा या ठिकाणी तर दोन सेविका आहेत, या ठिकाणी मदतनीस नाही. तर ही जाहिरात तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये बघा, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला ही पी डी एफ मिळेल आणि ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तरी ॲप्लिकेशनसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. जास्त जास्त हा व्हिडिओ शेअर करा. बघा, नियम व अटी हे सर्वांना माहीत असते. आपण भरपूर व्हिडिओ या चॅनलवरती अपलोड करून ठेवले. बाकी व्हिडिओ बघायचं असेल तुम्हाला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तुम्हाला सर्व व्हिडिओ दिसेल. आता हे बघा, दोन हजार पंचवीसनुसार शैक्षणिक पात्रता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदासाठी इयत्ता बारावी उत्तीर्ण, राज्य शिक्षण मंडळ अथवा त्या सक्षम अशी किमान शैक्षणिक पात्रता आवश्यकता आहे. दुसरा आहे वास्तव्याची स्थानिक रहिवासी असणे गट उमेदवार महिला स्थानिक रहिवासी असावे. स्थानिक रहिवासी म्हणजे ज्या श शहरातील अंगणवाडी मदतनीस पदासाठी अर्ज केलेला असेल त्या शहरातील नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत क्षेत्रातील रहिवासी असणे आवश्यकता आहे. यासाठी रहिवासी दाखला म्हणून शासकीय दस्तावेज जसे आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, तहसील वार्ड अधिकारी यांचे रहिवासी दाखला इतर जोडणे आवश्यकता आहे. तिसरा आहे वयाची अट काय असेल? अंगणवाडी सेविका मदतनीस या पदासाठी वयोमर्यादा किमान अठरा ते पस्तीस वर्ष राहील आणि तथापि विधवा महिला असेल तर उमेदवारांना किम कमाल वयोमर्यादा चाळीस वर्षे राहील. वयाचा पुरावा म्हणून शाळा सोडल्यास दाखला जोडू शकतात तुम्ही. तर हे वयाचं लिमिट आहे अठरा ते पस्तीस आणि विधवा महिला असेल त्यांना चाळीस वर्ष असं देण्यात आले. आता लहान कुटुंब, लहान दोन अपत्य असेल तरच पात्र असेल हे लक्षात घ्यायचं आहे. मराठी भाषेचे ज्ञान म्हणजे मंद मदतनीस रिक्त पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारास मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यकता आहे. उमेदवार नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हतेपैकी किमान एक अर्हता मराठी भाषा विषयासह उत्तीर्ण असणे आवश्यकता आहे. उमेदवार विधवा असल्यास पतीचे मृत्यू नोंदणी प्रमाणपत्र जोडायचे. उमेदवार अनाथ असल्यास संबंधित विभागीय उपायुक्त, महिला व बाल विकास विभाग यांच्याकडील प्रमाणपत्र जोडावे. मागासवर्गीय असल्यास अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या जमाती, विमुक्ती जाती हे सर्व याच्यात कोणतंही एक तुमचं कास्ट जोडायचं आहे. हे कास्ट जोडायचं आहे. नंतर आपल्याकडे अनुभव सर्टिफिकेट असेल तर तुम्ही अनुभव सर्टिफिकेटसुद्धा जोडू शकता. मदतनीस म्हणून काम केलं असेल तर अनुभव सर्टिफिकेट जोडायचं आहे. सेविका पदासाठी तुम्ही अप्लाय करत असेल.
बघा, अनुभव उमेदवार अर्जामध्ये नगरपालिका, नगरपंचायत, नगरपरिषद असलेल्या शहराच्या नावाचा उल्लेख करावा. अकरा नंबर आहे, एका उमेदवाराने एका पदासाठी एकच अर्ज करावा, सादर करावा. उमेदवारांनी एका पदासाठी वेगवेगळे अर्ज सादर केल्यास एकच अर्ज विचारात घेण्यात येईल व त्याबाबत उमेदवारांशी कोणतेही पत्रव्यवहार केले जाणार नाही. बघा मित्रांनो, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. मी पर बाकी सर्व व्हिडिओ अपलोड करून ठेवले या चॅनलवरती की सर्व नियम काय आहेत प्रत्येक जाहिरातमध्ये. आता ही नाशिकची एकात्मिक बालविकास विभागची जाहिरात आहे. या ठिकाणी आता एक इम्पॉर्टंट आपल्याला शेवटी बघायचं आहे. बघा, त्या ठिकाणी काय केलं आहे त्यांनी, ॲप्लिकेशन सबमिट करायचं शेवटची तारीख आणि फायनल मेरिट लिस्ट आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कोणकोणत्या दिवशी होणार आहे ते तारीखसुद्धा देऊन देण्यात आले देण्यात आले. अंतिम निकालानंतर अठरा दोन दोन हजार पंचवीस. बघा, अंतिम निकालानंतर अठरा दोन दोन हजार पंचवीस नंतर आले किंवा डाकने पोस्टामुळे पोस्टामुळे विलंब झालेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. तर बघा, तुम्ही पोस्टा पोस्टाद्वारे पाठवलं असेल आणि विलंब झाला असेल तर अठरा दोन दोन पंचवीस नंतर आलेल्या अर्जाची विचार केला जाणार नाही. निवड पद्धती काय असेल तर बघा, निवड पद्धती आहे महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक दोन हजार बावीस सहा दिनांक तीस एक दोन हजार पंचवीसच्या परिशिष्टानुसार उमेदवारांनी अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्रावर इयत्ता बारावी उत्तीर्ण, पदव्युत्तर पदवी पदव्युत्तर डी एड बी एड संगणक परीक्षा अथवा विद्वानात अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास प्रवर्ग, विमु विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग, अंगणवाडी सेविका मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी दोन वर्ष वर्षाचा अनुभव याबाबतचा आधारे गुण दिले जाणार आहे. उमेदवारास मिळालेल्या एकूण गुणांनुसार गुणाक्रमानु क्रमाने पात्र उमेदवारांची श पात्र उमेदवारांची शहरातील रिक्त पदाच्या संख्येनुसार निवड करण्यात येईल. या पदाकरिता लेखी परीक्षा अथवा मुलाखत घेतली जाणार नाही. अर्जासोबत जोडलेल्या प्रमाणपत्रानुसार शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे उमेदवारांना गुण देऊन प्राथमिक गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल. त्यावर चर्चा करणाऱ्या उमेदवारांना आक्षेप तक्रार असल्यास अर्ज केल्यास उमेदवारांना दहा दिवसाच्या आत लेखी तक्रार बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी जिल्हा नाशिक कार्यालयाकडे सादर करावे. बघा, तुम्हाला काही तक्रार असेल तर दहा दिवसाच्या आतच करून घ्यायचं किंवा दहा दिवसानंतर तुमचं तक्रारचं दखल घेतली जाणार नाही.
सदर तक्रारीची शहानिशा करून अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल. निवड प्रक्रियेचे वेळापत्रक यासोबत देण्यात आले आहेत. तर बघा, निवड प्रक्रियेचे वेळापत्रकसुद्धा या स देण्यात आले. आता हे तुम्हाला सर्व डिटेलमध्ये सर्व रीड करायचं असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जा, सर्व जाहिरात मिळणार आहे. आणि प्रतीक्षा यादी केव्हा असेल आणि अपील मदतनीस यादी, सेवा समाप्तीसाठी वयाची अट आणि प्रत पत्रव्यवहार महत्त्वाची सूचना. तर बघा, महत्त्वाची सूचना काय देण्यात आली ही आपण बघू. महत्त्वाची सूचना आहे, सदर भरती प्रक्रिया उपयोग उपरोक्त शासन निर्णय दिनांक दोन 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 हजार तेवीस ते तीस एक दोन हजार पंचवीस अन्वये बघा या ठिकाणी राबवण्यात येणार असून नियुक्ती गुणवत्ता यादीनुसार करण्यात येणार आहे. करिता उमेदवारांनी कोणत्याही भूल थापा फाना अथवा अफवांना बळी पडू नये. अर्ज सादर करण्याचा पत्ता, कोणत्या ठिकाणी अर्ज सादर करायचा तर बघा, बालविकास प्रकल्प अधिकारी नाशिक यांचे कार्यालय सी सिल्वरपूर प्लॅट या ठिकाणी डिस्टीम डी ड्रीम सिटीजवळ सहा सहारनगर रामदास स्वामी मार्ग नाशिक येथे तुम्हाला ॲप्लिकेशन जमा करायचं आहे. आता हे बघा, या ठिकाणी सर्व कोणकोणत्या दिवशी हे वेळापत्रक देण्यात आले, मेरिट कोणत्या दिवशी असेल तर बघा, जाहिरात प्रसिद्ध केल्यास पाच दोन पाच दोन दोन हजार पंचवीस ते अठरा दोन दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज करायचा आहे. नंतर प्राप्त अर्ज शहाण्णव कोणत्या तारीख वीस ते सत्तावीस तारखेपर्यंत जे अर्ज आले त्यांचं शहाण्णव होणार आहे. नंतर गुणवत्ता यादी पडताळणी समितीच्या मान्यता परिशिष्टमधील तक्त्याप्रमाणे नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करण्यात येईल. अठ्ठावीसच्या अठ्ठावीस दोन ते चार तीन दोन हजार पंचवीसला या नोटीस बोर्डवरती तुम्हाला नोटीस मिळणार आहे. आणि नंतर नोटीस बोर्डवरील प्रसिद्ध यादीतील उमेदवारांना हरकती आक्षेप घ्यायचं असेल तर पाच तीन ते एक एकोणीस तीन दोन हजार पंचवीसपर्यंत आणि अंतिम यादीमधील भरवायच्या पदासाठी गुणक्रमानुसार वीस तीन दोन हजार पंचवीस ही फायनल यादी असेल. तर हे या टेबलनुसार ही मेरिट लावली जाणार आहेत. आता हे बघा, आता हे ॲप्लिकेशन आहे. आता हे ॲप्लिकेशन सर्वांना भरता येणार आहे, काही काहींना भरता येणार नाही. तर मी तुम्हाला स्पीडमध्ये हा ॲप्लिकेशनसुद्धा भरून दाखवतो. व्हिडिओला स्किप करू नका. या ठिकाणी तुमचं फोटो लावायचं आहे. मी खालील सही करणारा, तुमचं शहराचं, गावाचं, नगरपालिकेचं नाव लिहायचं आहे. कोणत्या पदासाठी सेविका मदतनीस कोणतं पद आहे ते पद लिहायचं आहे. बघा, स्पीडमध्ये मी हा फॉर्म भरून दाखवतो आहे. अर्जदारांचं श्रीमती, जर तुमचं नाव पूर्ण, विवाहित असेल किंवा अविवाहित असेल तर तुम्ही या बॉक्सवरती सुद्धा टिक करायचं आणि नाव लिहायचं आहे. विवाहीनंतरचं विवाहित नंतरचे नाव, संपूर्ण पत्ता, तुमचं मोबाईल नंबर, जन्मतारीख, जाहिरात प्रसिद्ध. आता सपोज पाच दोन दोन हजार पंचवीसला ही जाहिरात झाली, प्रसिद्ध झाले तर जाहिरातचं तुम्ही या ठिकाणी जाहिराती प्रसिद्धी दिनांक वय त्या दिव दिवसापासून तुमची वय मोजायचे, वर्ष, महिने, दिवस किती झाले ते तुम्ही तुमचं या ठिकाणी मोजून घ्यायचं आहे. मागासवर मागासवर्गीय आहे का सात नंबर, असेल तर होय, नसेल तर नाही. असल्यास प्रवर्ग प्रमाणपत्र जोडावे. असेल तर कोणतं S C, S T, O B C कोणती आहे कॅटेगरी या बॉक्समध्ये असं टिक करायचं आहे. नंतर आपल्याला धर्म कोणता आहे, हे तुमचं धर्म असेल ते लिहायचं आहे. पोटजात कोणते आहे ते पोटजात लिहायचं आहे. उमेदवारांनी स्थानिक रहिवासी आहे का, असेल तर होय, नसेल तर नाही. अकरा विधवा आहे का, विवाह असेल तर होय. अनाथ आहे का, असेल तर होय किंवा नाही. फक्त हे ऑप्शन आहेत. ते तेरा नंबर हयात असलेल्या अपत्याची संख्या द्यायची, तुमचं मुलांची संख्या द्यायची, मुलं मुली किती आहे, एकूण अपत्य किती आहे. नंतर आपल्याला खाली टेबलमध्ये शैक्षणिक पात्रता आहे भरायचे, बारावी इयत्ता बारावी तुलना पदवी, पदव्युत्तर, डी एड, बी एड, संगणक, इतर एज्युकेशन तुमचं झालं असेल तर बघा या ठिकाणी उत्तीर्ण वर्ष लिहायचं आहे बारावीचं आणि बोर्ड कोणत्या बोर्डमधून पासआउट झाले, पदवी कोणत्या युनिव्हर्सिटीमधून पासआउट झाले, युनिव्हर्सिटीचं नावाचं वर्ष लिहायचं, एक एकूण गुण आणि टक्केवारी हे या ठिकाणी सर्व एज्युकेशन तुम तुमचं झालं असेल ते ते तेवढं सर्व भरून द्यायचं आहे. या पद्धतीने भरायचे. नंतर बघा अनुभव, अनुभव आपल्याला अनुभव असेल, तुम्ही सेविका मदतनीस म्हणून काम केलं असेल, अनुभव असल्या अनुभवाची बघा शासन मान्य अंगणवाडीचे नाव व पत्ता या ठिकाणी द्यायचं आहे, पद कोणत्या मदतनीस लिहायचं आहे, अनुभव असेल तर, नसेल तर डॅश करून द्यायचं आहे. अर्जासोबत जोडायची कागदपत्र, तुम्ही आता ॲप्लिकेशन अप्लाय करताय तर कोणकोणते कागदपत्र जोडताय ते लिस्ट या ठिकाणी भरायचे. दहावीचं, बारावी, पदव्युत्तर, कास्ट, डोमासाईल हे सर्व तुम्ही वन बाय वन हे सर्व डॉक्युमेंट जोडत असेल ते सर्व लिस्ट या ठिकाणी जोडून द्यायचं आहे. आता या ठिकाणी बघा वरील वरील प्रमाणे दिलेल्या माहिती खरी असून खोटी चुकीचे आढळल्या आढळल्यास माझा अर्ज बाद करण्यात येईल किंवा माझी निवड नियुक्ती झाल्यानंतरही माझी निवड नियुक्ती रद्द करण्यात येईल व त्यास माझी काही हरकत नसेल. नियमानुसार कारवाई मी पात्र ठरेल याची मला पूर्ण जाणीव आहे. तसेच जाहिरात नमूद अटी व शर्ती मी पूर्णपणे वाचलेली असून त्या सर्व मला मान्य आहे. या ठिकाणी दिनांक लिहायचे, ठिकाण लिहायचे, उमेदवारांची सही करायचे, लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र भरायचे, तर लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्रसुद्धा तुम्हाला भरावं लागेल. तर बघा राहाल मी अंगणवाडी सेविका मदतनीस या पदासाठी माझा अर्ज दाखल के केलेला आहे. आज रोजी मला खालीलप्रमाणे हयात मुले आहेत. अपत्य किती आहे तुमचं, स्त्री पुरुष किती आहे, जन्मतारीख लिहायचे. हयात असलेल्या मुलांची संख्या दोनपेक्षा अधिक असेल किंवा भविष्यात दोनपेक्षा अधिक मुलं झाल्यास मानधनी पदा पदासाठी मी अन अर्थ अपात्र ठरवण्यात किंवा कमी करण्या करण्यास पात्र होईल याची मला जाणीव आहे. मला दोनपेक्षा जास्त मुलं होणार नाहीत यासाठी मी कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करून घेण्याची प्रतीक्षा प्रतीक्षा करीत करते. दिनांक द्यायचं, ठिकाण द्यायचं आहे, दिनांक लिहायचं आहे, उमेदवारांची सही करून द्यायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला अर्ज करता येणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जास्त व्हिडिओ लॉंग झाला आहे तर बघा मित्रांनो, अशीच नवनवीन भरतीची अपडेट हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद.